जनहित TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
एका छोट्याशा गावात तेथील परंपरेनुसार अशा मृतदेहांना नदीत सोडल्यास ते पुनरुज्जीवित होतील असा समज आहे. ही घटना एका लहानशा गावातली आहे, जिथे सर्पदंश झाल्यावर किंवा अकस्मात मृत्यू झाल्यानंतर लहान मुलांचे पार्थिव सरळ नदीच्या प्रवाहात सोडतात. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना हा मृत्यू मान्य नाही, तो जिवंत होईल, अशा प्रकारच्या समजुती स्थानिक लोकांमध्ये आहेत. सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. तुम्ही पाहू शकता कसं गावकऱ्यांनी त्याचं पार्थिव सरळ नदीच्या प्रवाहात सोडलेलं आहे. सोशल मीडियावरच्या या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून नक्की सांगा. अशा मृतदेहांना नदीत सोडल्यास ते पुनरुज्जीवित होतील असा गावकऱ्यांचा समज आहे. एका छोट्याशा गावात जर एखाद्या मुलाला साप चावला आणि तो मृत्युमुखी पडला तर त्याला सरळ नदीत सोडलं जातं. ही गोष्ट अनेक ग्रामीण भागात, विशेषतः भारतातील काही पारंपरिक पद्धतींशी संबंधित आहे. सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. घाटावर मृत्युमुखी पडलेल्या मुलाला अशा प्रकारे नदीत सोडलेला आहे. या अशा परंपरेबद्दल तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून नक्की सांगा.
जनहित TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.